आपले मन हे घड्याळाच्या लंबकासारखे आहे. घड्याळाचा लंबक जसा एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी व परत त्याच ठिकाणी असा सारखा फिरत असतो व तो एका ठिकाणी कधीच थांबत नाही, तसेही आपल्या मनाचे आहे. भविष्यकाळातील चिंता व भूतकाळाचे चिंतन याच्यामध्ये आपल्या मनाला थांबणे जमत नाही आणि त्यामुळेच आपल्याला सुख व समाधान, शांती मिळत नाही. मग भविष्यकाळ व भूतकाळाच्या कात्रीत सापडलेल्या आपल्या मनाला वर्तमान काळात आणणे शक्य आहे का? ह्या काही tips मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे, त्याचा वापर करून पहा. मला माझ्या मनावर ताबा मिळवायचा आहे ही बाब आधी आपल्याला आपल्या अंतर्मनावर आवर्जून बिंबवावी लागेल, कारण जोपर्यंत आपले अंतर्मन हे स्वीकारत नाही की याला आपल्या मनावर ताबा मिळवायचा आहे, त्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार नाही. आपले मन सतत भविष्यकाळात का जात असते? कारण वर्तमान काळात आपण जे काम करतो आहे किंवा सध्या जे काम आपल्या हातात आहे त्या कामावर आपले प्रेम नसते. याच्यावरचा इलाज आपल्याला आधी शोधावा लागेल आणि तो इलाज म्हणजे जे काम आपण आता करतो आहे त्या कामावर प्रेम करणे, म्हणजेच लव वर्क. आपण कितीही प्रयत्न केला तरी आपल्या नकळत आपले मन भूतकाळात जाईलच. मग आपल्या हातात काय आहे? आपण एक गोष्ट करू शकतो. जेव्हा जेव्हा आपले मन भूतकाळात जाईल तेव्हा आपण आवर्जून आपल्या भूतकाळात ज्या गोष्टी घडून गेलेल्या आहेत, ज्या चांगल्या आहेत, ज्याचा आपल्याला अभिमान वाटतो की जेव्हा आपले कौतुक झाले होते, आपल्याला यश मिळाले होते व ज्या गोष्टी आठवल्यावर आपल्याला आनंद होतो, त्याच गोष्टीकडे आपले मन जाऊ द्या. निराशादायक गोष्टीकडे आपले मन भूतकाळात कधी गेले नाही पाहिजे याची खबरदारी घ्या. आपले मन अधूनमधून भविष्यकाळाची चिंता करेलच, ते आपल्या हातात नाही. पण आपण भविष्यकाळाची चिंता कशासाठी करतो? आपल्याला आपल्या आरोग्याची काळजी वाटते, आपल्याला आपल्या जबाबदारीची काळजी वाटते, आपल्याला आपल्या आर्थिक नियोजनाची काळजी वाटते. त्यामुळे आपले मन या गोष्टीची चिंता करणारच, त्याला आपण थांबवू शकणार नाही. पण याच्यावर एक इलाज आहे. तो इलाज म्हणजे भविष्यकाळात आपल्याला काय काय अडचणी आहे याची एक यादी बनवा आणि त्याच्यावर आताच नियोजन करून घ्या आणि त्या गोष्टी शक्य तितक्या लवकर पूर्णत्वास न्या. म्हणजे काय होईल की जेव्हा तुमचे मन भविष्यकाळात त्या गोष्टीची काळजी करायला लागेल तेव्हा तुमचे मन त्याला समजावेल, अरे याची तरतूद तर मी आधीच करून ठेवलेली आहे, त्यामुळे मला काळजी करण्याचे काही कारण नाही. त्यामुळे तुमचे मन त्वरित वर्तमान काळात वापस येईल. मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपण सोशल मीडियाचा खूप वापर करतो आहे आणि सोशल मीडियावर आपण जेव्हा एखादा व्हिडिओ किंवा एखादी रील पाहायला जातो तेव्हा काय होते, ती रील संपल्यानंतर लगेच दुसरी रील येते आणि आपण परत स्क्रोल करत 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 जातो व आपला किती वेळ यात जातो हे आपल्याला समजत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सोशल मीडियावर पाहताना आपल्या नकळत आपल्यासमोर नकारात्मक गोष्टी येतात.
सोशल मीडियाचा वापर माझ्या मनाला करू देणार नाही. यामुळे काय होईल की अनावश्यक गोष्टी तुमच्या मनावर बिंबवल्या जाणार नाही व तुमचे मन इतरत्र भटकणार नाही व वर्तमान काळात जास्त वेळ राहू शकेल. शेवटी लक्षात घ्या, तो क्षण जगतो तो शेवटचा, या तत्वाचा वापर करून जो जगतो तोच आयुष्यात खरा सुखी व आनंदी राहू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या प्रतिक्रिया जरूर द्या. व्हिडिओला लाईक व शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. पुन्हा एका नवीन प्रेरणादायी व्हिडिओसोबत लवकरच भेटू. तोपर्यंत नमस्कार.